सकाळी झटपट होणारा मुलांना आवडता पिझ्झा स्टाईलचा पराठा आणि त्याच्यासाठी आपण कणिक वापरणार आहोत. म्हणजे आपण पोळ्यांसाठी जे वापरतो ते कणिक सेम नॉर्मल फ्रीजमध्ये मी काल मळून ठेवलेलं. दुसरं मैदा ह्याच्यात बिलकुल नाही आहे, पण त्याच्यामध्ये पराठ्याला आपण पिझ्झा फ्लेवर आणणार आहोत, झटपट होणारा. आणि त्याच्यासाठी साहित्य काय, आपलं कणिक गव्हाचं मळून आदल्या दिवशी ठेवलेलं, चीज नॉर्मली सगळ्या घरात असतं, पीठ, ऑलिव्ह ऑइल तुमच्याकडे जे असेल ते वापरा, peri peri masala, pizza seasoning, chilli flakes आणि कोथिंबीर, बस एवढंच, याच्या पलीकडे काहीच नाही. तुम्ही अमूल बटरही वापरू शकता, पण मी ऑलिव्ह ऑइल वापरते. तर आता आपण सुरुवात करूया. झटपट होणार आहे, तयारी जर असेल आधी तर हा पटकन होणार आहे. चीज आपण ओपन करून ठेवूया, थोडं फ्रीजमधलं आहे ना. 10 मिनटं आधी बाहेर काढून ठेवा, म्हणजे ते किसता येईल, कडकपणा कमी होईल. मोठा गोळा घ्यायचा आहे, आपला पराठा आहे पिझ्झा स्टाईलचा, त्यामुळे 2 पोळ्यांचा एक गोळा घ्या. एकच पिझ्झा खाल्ला की मस्त. आता ह्याला थोडंसं कणिक लावून आपण लाटून घेणार आहोत, कोरडं पीठ लावून त्याला लाटून घेऊया. पोळीसारखा जेवढा लाटता येईल तेवढा त्याला आपल्याला रोल करायचं. आपला मोठी पोळी लाटून झाली आहे. ऑइल पोळीला पुरेल एवढा, हे साधारण 1 चमचा वगैरे चालेल. आणि आता थोडंसं कोरडं पीठ स्प्रिंकल करायचं आहे. Peri peri masala, peri peri masala तिखट असतो, त्यामुळे मुलांना आवडत असेल तर वापरा, नाहीतर तुम्ही नॉर्मल चाट मसाला वापरू शकता. पिझ्झा सीझनिंग टेम्पटिंग टेस्टसाठी आवडत असेल तर टोमॅटो पावडर वापरू शकता, नंतर पुदिना पावडर वापरू शकता, जी मुलं खात नाहीत आवडीने कढीपत्ता पावडर वापरू शकता, ओनियन पावडर वापरू शकता. आणि ह्या पावडर कशा बनवायच्या घरच्या घरी हे मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत माझ्या चॅनलवर. चिली फ्लेक्स झाले, कोथिंबीर.
हा झटपट होतो पिझ्झा, पिझ्झा फ्लेवर पराठा, पिझ्झाही म्हणू शकता तुम्ही. हेल्दी, मुलं आवडीने खाणार. आणि आता याच्यावर आपल्याला चीज किसून घ्यायचं आहे. तर चीज आवडीनुसार तुम्हाला किती मुलं आवडीने खातात त्याप्रमाणे, पण मुलं दूध प्यायला कंटाळा करत असतील तर चीज द्या. एका ह्या क्यूब्समध्ये ना चांगलं 2 ग्लास दुधामध्ये जे प्रोटीन्स असतात ते एका चीज क्यूब्समध्ये येतात, असतात हाय प्रोटीन्स. तर अख्खं वापरायचं अख्खं वापरा, कसं तुम्हाला आवडेल तसं. मी अख्खं वापरते कारण हा पिझ्झा मी स्वतः खाणार आहे म्हणून. आणि चीज मला खूप आवडतं, दूध मला नाही आवडत अजिबात, चीज मला खूप आवडतं. सो मी चीजवाले पदार्थ, मुलंसुद्धा आहे ना पिझ्झा चीजमुळे खातात. चीजची अप्रतिम टेस्ट येते एक वेगळी. झालं, आता ह्याला राऊंड करायचं आहे. एकीकडे तवा ठेवला आहे गरम करत, ह्याला रोल करून आपल्याला ना परत लाटून घेणार आहोत आपण. आणि अलगद हाताने, नाजूक हाताने आपल्याला त्याला लाटायचं आहे. आता रोल कसा करायचा बघा, हे तुम्ही तुमच्या कलेनुसार करू शकता. आता ह्याला आपण पीठ लावून गोल लाटणार आहोत. आता हा किती जाड पातळ लाटता येईल त्याप्रमाणे लाटा आणि अलगद प्रेशर द्यायचं आहे, खूप नाही. एकीकडे तवा ठेवला आहे तापत मी, थोडं थोडं तेल किंवा बटर सोडून तुम्ही त्याला खरपूस असा छान दोन्ही बाजूने शेकून घ्या. शॅलो फ्राय. हा थोडा जाडसर असतो, आपल्याला जेवढं जमेल तेवढं त्याला पातळ करूया. एक पराठा खाल्ला बस. कसुरी मेथी पण ह्याच्यात तुम्ही कोथिंबीरऐवजी वापरू शकता. परफेक्ट आपला तयार झाला आहे. आता त्याला आपण शेकून घेऊया. पॅनमध्ये ना मी थोडंसं ऑइल टाकलं आहे, तो तापलेला पॅन आहे, चिटकू नये म्हणून, कारण लोखंडी तवे असतात ना ते तापले जास्त की त्याच्यावर पोळ्या म्हणा किंवा भाकऱ्या पटकन चिकटतात. तर त्याला तेल लावून पहिलं घ्यायचं, तेल तूप जे पण, आणि मग टाकायचं, म्हणजे ते आपल्या चपाती पोळी भाकरी जे पण काय असेल ते चिकटणार नाही. तर मीडियम टू हाय गॅसवर आपण त्याला छान असं दोन्ही बाजूने शेकून घ्यायचं. दोन्ही बाजूने शेकताना तुम्ही तूप लावा किंवा तेल, ऑइल लावा, बटर लावा, ऑप्शन तुमच्यावर, मुलांना काय आवडतं ते. बटर लावलं तर मुलांना खूप आवडेल, त्यामुळे शक्यतो बटर लावा.
हा मी खाणार आहे म्हणून मी तूप लावणार आहे, कारण मला तूप आवडतं, बटर पण आवडतं, पण खूप हेवी नको आहे म्हणून मी थोडं तूप लावणार आहे. आणि चहाबरोबर खाऊ शकता नाश्ता म्हणून, किंवा जेवणात देऊ शकता. ग्रीन चटणीबरोबर छान लागतो, ग्रीन चटणी आणि सॉस. मी एवढ्यात तूप नाही लावत आहे, दोन्ही बाजूने चांगलं शेकला ना की मग त्याला छान असं तूप लावणार आहे. तूप लावलं ना की मग ते जळून जातं शेकताना, आणि मग तो प्रॉपर असा खरपूस होत नाही. पहिला त्याला शेकून घ्या दोन्ही बाजूने खरपूस करून, आणि मग जरा जरा तूप लावा. तूप लावून पण तुम्ही करू शकता, कसं तुम्हाला आवडत असेल तसं. नॉर्मल पराठे तळतो आपलं शेकतो तसंच करायचं आहे, खूप काही याला कसरत नाही आहे. बघा मस्त खरपूस झाला आहे. आत्ता याला आपण तूप लावायचं आहे आणि छान असं दोन्ही बाजूने खरपूस शेकून घ्यायचं. आता हा किती खरपूस हवा, सॉफ्ट हवा, त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार शेकून घ्या. आपला हा पराठा तयार आहे. चटणी, हिरवी चटणी किंवा सॉस बरोबर खाण्यासाठी पिझ्झा स्टाईलचा चीज पराठा.